Shri Swami Samarth. आज पौष महिन्यातील रविवार आहे आणि आज अष्टमी आहे. तरी आज दुर्गाष्टमी, आजपासून शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे. आणि जी शाकंभरी देवी जिने भाज्या, फळे व वनस्पतीचे रूप साकारण केलेले आहे आणि जी अन्नधान्य व निसर्गाचे रक्षणासाठी साजरी केली जाते. या काळामध्ये भक्तगण देवीला ताज्या भाज्या, फळे, धान्य अर्पण करतात. तसेच नवीन वर्षाच्या स्वागतासोबत शाकंभरी नवरात्र साजरी केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर लाभते. शाकंभरी ही अन्नाची देवी आहे, जिने दुष्काळ व उपासमारीतून लोकांना वाचवण्यासाठी भाज्या व वनस्पती धारण केल्या होत्या, म्हणून तिला शाकंभरी हे नाव आहे. तसेच हा उत्सव निसर्ग आणि मानवामधले नाते दर्शवतो. अन्नाचा आदर करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे असाही यामागचा उद्देश आहे. आणि शाकंभरी देवी ही शेतकऱ्यांची देवी आहे, कारण ती अन्न व समृद्धीची देवता आहे. म्हणून आज दुर्गाष्टमी, आजपासून शाकंभरी नवरात्र प्रारंभ होत आहे. तरी आज शुभ दिवस आहे. आज तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करावा, तसेच काही आध्यात्मिक कार्य करावी, ज्याच्यामुळे तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, आध्यात्मिक उन्नती होईल आणि मानसिक शांती पण लाभेल. तरी तुम्ही आजपासून दुर्गा सप्तशतीचे वाचन सुरू करा, घरामध्ये घटही स्थापित करा आणि आपल्याला काही अनुभव असतील तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.